मित्रांनो नमस्कार. दादा मालक गोट फार्ममध्ये विक्रीसाठी आहेत सोजत Hypad 11पाठी आणि 4बोकड गुलाबी स्किन मध्ये आहेत. हे पहा, सोजत Hypad डावीकडच्या या 11पाठी आणि उजवीकडचे हे 4बोकड, एकूण 15 नग आहेत. गुलाबी स्किन मध्ये आहेत, सर्व क्वालिटीमध्ये पिल्ल आहेत मित्रांनो. 11पाठी आहेत 4 ते 5 महिन्याच्या, सरासरी वजन 20 ते 25 किलोपर्यंत आणि 4बोकड आहेत 2 महिन्याचे, सरासरी वजन 10 ते 12 किलो. असे हे 15 पिल्ल विक्रीसाठी आहेत सोजत Hypad मध्ये. दादा मालक गोट फार्म, लादेवाडी, तालुका शिराळा, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर आहे 8482892917. तर या नंबरवर संपर्क करा कुणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. किंमत वगैरे फोनवर सांगितली जाईल. 11पाठी 4 ते 5 महिन्याच्या आहेत, सरासरी वजन 20 ते 25 किलोपर्यंत आणि 4बोकड 2 महिन्याचे आहेत, सरासरी वजन 10-12 किलो. चांगल्या क्वालिटीमध्ये पिल्ला आहेत. तर नक्की संपर्क करा कुणाला खरेदी करायचे असल्यास. किंमत फोनवर सांगितली जाईल. 4बोकड आणि 11पाठी. दादा मालक गोट फार्म. धन्यवाद.